हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजची रेसिपी आहे हुलग्याचे वडे, उन्हाळी वाळवणातला पदार्थ. ही रेसिपी काहींना माहीत असेल, काहींना नसेल पण माहीत, तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. या वड्यांना काही ठिकाणी सांडगे पण म्हणतात, आमच्या भागात वडे म्हणतात याला. इथे मी एक किलो हुलगे घेतलेत, ते चांगले स्वच्छ साफ करून घेतले आणि रात्रभर भिजत ठेवले होते. त्यानंतर हे हुलगे पाण्यातून काढून एका सुती कापडामध्ये असे झाकून ठेवायचे आहेत एक दिवसभर आणि एक रात्र. इथे बघू शकता दुसऱ्या दिवशी त्याला पूर्ण मोड आले होते, याला पूर्ण मोड आले पाहिजेत. त्यानंतर ह्या हुलग्यांना उन्हामध्ये एक दिवसभर चांगलं वाळवून द्यायचं आहे. एक दिवसामध्ये वाळून होतात हे. या वड्यांसाठी इथं मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून आणि वाळत पण टाकली होती, कारण या वड्यांसाठी मेथीची भाजी लागते, याला कसुरी मेथी पण म्हणतात. ही मेथीची भाजी पण एक दोन दिवसामध्ये चांगली वाळून जाते. त्यानंतर मी संध्याकाळी हे हुलगे मिक्सरला फिरून घेते, त्याच्यामधली साल निघाली पाहिजे फक्त. मिक्सरचं बटन फक्त चालू बंद करून काढून घ्यायचे हे भांडं. हे हुलगे एकदम बारीक पीठ पण नाही करायचे. आता मी हे सुपामध्ये पाखडून घेते, त्याची पूर्ण साल काढून टाकायची. याची पूर्ण साल निघेपर्यंत पाखडून घ्यायचं आहे, साल अजिबात नाही राहिली पाहिजे. नंतर मग मिक्सरला मी परत आता बारीक पीठ करून घेते. हे पीठ आपण गिरणीतून पण दळून आणू शकतो, पण हे माझ्याकडं एक किलोचंच होतं, त्यामुळे मी घरीच बनवलं पीठ. आणि यासाठी दोन चकरा माराव्या लागल्या असत्या मला गिरणीमध्ये, म्हणून मी घरीच बनवलं आहे. हे वडे बनवण्यासाठी जास्त बारीक पण नाही करायचे पीठ, जरा जाडसरच ठेवायचे. जर पीठ एकदम जास्त बारीक केलं तर वडे लवकर शिजत नाही, त्यामुळे जरा जाडसरच ठेवायचं आहे पीठ.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी हे पीठ दळलेलं मिक्सरला चाळणीने चाळून घेते वडे बनवण्यासाठी. आणि हे वरती जो चोथा राहतो तो परत मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे. आणि ही कसुरी मेथी मी घरीच बनवली होती, ती पण अशी कुस्करून बारीक भुगा करून चाळणीने चाळून घ्यायचं आहे. यामध्ये थोड्याशा काड्या मोठ्या राहतात ना, त्यामुळे मी चाळणीने चाळून घेते. या कसुरी मेथीने वड्यांना चव पण चांगली येते आणि वास पण चांगला येतो, त्यामुळे मी ही मेथी टाकते. त्यामध्ये लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून पाणी टाकून मळून घ्यायचं आहे पीठ. जास्त पण घट्ट नाही मळायचं आणि पातळ पण नाही, एकदम मध्यम. हे पीठ मळून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं फक्त भिजत ठेवायचं आहे, जास्त पण नाही भिजत ठेवायचं, कारण जेव्हा आपण हे वडे बनवायला घेतो तेव्हा हे पीठ भिजलंच जातं, त्यामुळे जास्त भिजत नाही ठेवायचं. यामध्ये मला थोडीशी हळद कमी वाटली म्हणून मी अजून थोडीशी हळद पण टाकली. या पाटीमध्ये जे वड्यांसाठी पीठ बनवलं होतं तेच पीठ टाकायचं आहे खाली, वडे चिटकू नये खाली म्हणून. आणि थोडासा गोळा घेऊन आपल्या हातामध्ये मावेल इतका गोळा घ्यायचा आहे आणि पाणी पण घ्यायचं आहे हात बुडवण्यासाठी, वडे तोडण्यासाठी. हे वडे बिना पाण्याचे तोडता येत नाही, त्यामुळे पाणी घ्यायचं आहे थोडंसं हात ओला करण्यासाठी. आणि एकदम छोटे छोटे वडे बनवून घ्यायचे, जास्त पण मोठे नाही बनवायचे. इथे मला एक किलो वडे बनवण्यासाठी पाऊण तास लागला होता.
सगळे वडे बनवून झाल्यानंतर मी वरती टेरेसवर घेऊन आले वडे वाळवण्यासाठी. वरती टेरेसवर खूप ऊन होता, त्यामुळे मी वरतीच ठेवले टेरेसवर वाळण्यासाठी. हे वडे फक्त दोनच दिवसात वाळून जातात. हे दिवसभर वाळल्यानंतर रात्रीच्या वेळी हे काढून आणले होते वरतून. इथे बघू शकता तुम्ही कसे दिसत आहे वडे.
तो निश्चित तौर पर बड़ी साझेदारी यहाँ पर दिखेगी रसल और रिंकू की।
अजून एक दिवस फक्त वाळत टाकायचे होते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
रन आए
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.